आणि श्री विठ्ठल रखुमाई प्रसन्न कुमारी रिया अमर पाटील यांना जोर दिला. कैलासवासी बालराम दामा गावडे, गावडे जांभिवली खालापूर एक्सप्रेस गुड्ड्या.
गुड्ड्या.
ठीक आहे. कोणते
प्रवीण ड्रायव्हर टेंबरी आपल्याला अमोल ठोंबरे यांच्याकडून 500 रुपये आल्यात, नंतर घेऊन जा, तुमच्याजवळ ठेवते पैसे. गोपाल ठोंबरे इजे झाल्याबद्दल त्यांच्याकडून आलोससाठी 100 रुपये धन्यवाद. आणि अमोल ठोंबरे यांच्याकडून 500 रुपये प्रवीण ड्रायव्हरला. गाडी आली पाहिजे हो.
गाड्या सुटल्या बघा. बिंदोरची महत्वपूर्ण गाडी चालू आहे. तिकडे बघा बच्चा पळतोय बघा, तिकडे बघा पेनकरांचा साजे लढत.
मैदाना मैदानात मैदान मैदान आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. कृष्णा शंकर कडेकर भंगारपाडा यांचा बच्चा बाला, बच्चा सोबत बाला टायगर ग्रुप karjat आणि मास्टर ग्रुप कर्जतकरांचा जॉयनर. सुंदर गाडी पळवली कृष्णा शंकर कडेकर भंगारपाडा यांनी. गाडी बिंदोरचे गुलालचे मानकरी. सुंदर गाडी पाहिली बच्चा आणि जॉयनरची गाडी.
कृष्णा शंकर कटेकर भंगारपाडा यांचा बच्चा गुलालाचं मानकरी झाल्याबद्दल बिंजरचं गुलालाचं मानकरी.
हा पैलवान रोशन.